So friends, how are you? नेहमीप्रमाणे तुमच्या खिदमतीला आलो आहे मी ganesh fulambrikar, संस्थापक सदस्य dnyanradha Creation channel. या चॅनलमध्ये आपण कथासरिता आणि भविष्यवेध असे दोन पार्ट बघतोय. त्यातला आज पार्ट आहे भविष्यवेध. या भविष्यवेधमध्ये राशी अशी कशी, आणि त्यामध्ये आपण प्रत्येक राशीचा चंद्र जर पत्रिकेत प्रत्येक स्थानावर आला तर तो काय करतो, आज आपल्याला बघायचे सिंह रास. सिंह वनराज, वनाचा राजा, ही रास रवीकडे जाते. सूर्य, ज्याच्या तेजाने पृथ्वी तळपते आणि चालते, असं म्हणतात की तो राज्य करताय. त्यामुळे प्रथम भावात ज्या वेळेला सिंह रास आणि चंद्र एकत्र येतात त्यावेळेला तो थोडासा अहंकारी व्यक्तिमत्व तयार होते, ॲग्रेसिव्ह, अहंकारी, मी म्हणेल ती पूर्व. ह्या व्यक्ती राजकारणात जास्त शोभतात. कुठलीही गोष्ट ठासून बोलायची असेल ना तर अशी व्यक्ती पाहिजे की ते लग्नात सिंह रास आणि चंद्र सिंहेचा आहे. डेअरिंग या माणसात भरपूर असते. हे सेनापती असतात किंवा राज्यकर्ते असतात, डिसिजन मेकर्स असतात. या राशीकडं जन्मता धनवानपणा आहे, पण तरी विशिष्ट काळ हे फाईटमध्ये घालवतात आणि परत धनाढ्य होतात. हाच चंद्र वर सरकला वृषभेकडं, म्हणजे सॉरी, हाच चंद्र वर सरकला दुसऱ्या स्थानी गेला की सिंहेचा चंद्र तोही धनात, म्हणलं या लोकांचं मिडल एज थोडीशी कष्टाची आणि फायटिंगची जाते. बरेचसे विरोधक असतात त्यांना, पण एक आहे की न्यायप्रिय आणि सत्यप्रिय रास आहे थोडीशी. अर्थात एक गुणधर्म आहे की मी म्हणेन तो न्याय.
पण बहुतांश वेळा हे सत्याच्या बाजूनच असतात. या माणसाला मिडल एज नंतर मात्र पैसा भरपूर हातात खेळायला मिळतो. हाच चंद्र तिसऱ्या स्थानी गेला तर आग आणि पाणी एकत्र आल्यासारखं होतं, म्हणजे पाणी तापलेलं पाणी मिळतं अगदी. मनात यांच्या बरंच काही चाललेलं असतं, पण यांच्या ओठावर सगळं येईल याची खात्री नसते. खूप वेळा तिसऱ्या स्थानी असलेला चंद्र भावंडात ज्येष्ठत्व देतो आणि समजा नसेल ज्येष्ठत्व तर ज्येष्ठत्व स्वीकारण्याची कपॅसिटी देतो. म्हणजे खूप वेळेला असं होतं की मधला भाऊ किंवा मधली बहीण सिंह राशीची असते आणि तीच सगळ्या घराला हँडल करत असते आणि तिचं सगळे थोरले धाकटे सगळे ऐकत असतात. इवन I वडील देखील तिचं किंवा त्याचं ऐकत असतात. त्याला निर्णय क्षमता चांगली आहे असं सगळे म्हणतात आणि त्याचं ऐकत असतात. पण आपण म्हणू की निर्णय क्षमतेबरोबर त्याच्याकडे जबाबदारी घेण्याची हे चांगली आहे आणि ती जबाबदारी घेऊन वागणारा माणूस असल्यामुळे किंवा वागणारी स्त्री असल्यामुळं ती अशी सेंटर ऑफ अट्रॅक्शन झालेली असते. चौथ्या घरात चंद्र शिरला सिंहेला घेऊन की थोडासा सुखासीन होतो. हे अगदीच लोळत राहतील अशी माणसं अशातला भाग नाही, पण कुठल्याही कामात गडबड करणे, उरकणे हा प्रकार या राशीला किंवा या स्थानाला नसतो. गृहसौख्य चांगलं असतं. किंबहुना घरात यांचा रुबाब आणि दरारा असल्यामुळे ह्यांना गृहसौख्य चांगलं लाभतं, बाकीच्यांना लाभतं का नाही आपण आत्ता सांगू शकणार नाही, ते राशींवर डिपेंड असतं. पण एकंदरीत हा घरात न रमणारा असला तरी घरावर लक्ष ठेवून असणारा, एक परिणाम आपण असं म्हणू की घार उडते आकाशी पण नजर तिची घरट्याशी, तशी ही माणसं असतात. कुठेही असो, घरात काय चाललंय याचं परफेक्ट ज्ञान त्यांना असतं. हाच पाचव्या घरात गेला की त्या माणसाला शिक्षणाची थोडी ओढ असते.
किंबहुना ती माणसं एकपेक्षा जास्त ह्याच्यात व्यवसायात असू शकतात. असं म्हणजे आता मी माझ्या एका ओळखीचं उदाहरण देतो तुम्हाला, कारण ते मला व्यवस्थित एक्सप्लेन करता येतं का नाही सांगता येत नाही. ती व्यक्ती मेकॅनिकल इंजिनियर झाल्यानंतर तिनं MBA केलं आणि MBA केल्यानंतर एका कंपनीत मोठ्या पोस्टवर सर्व्हिसला लागली, मॅनेजमेंटचं काम करायला लागली. ते करता करता त्या व्यक्तीनं DLL केलं आणि घरातल्या घरात सुट्टीच्या दिवसात ऑफिस म्हणजे लेबर कन्सल्टन्सी चालू केली. पाचव्या स्थानात सिंहेचा चंद्र. एक मार्ग नाही, दोन मार्ग संपत्तीचे उत्पन्न होतात, दोन्ही व्हॅलिड असतात, दोन्ही कायदेशीर असतात, पण येते भरपूर यांच्याकडं. म्हणजे कन्सल्टन्सीला यांच्याकडं लोक भरपूर येतात, अपॉइंटमेंट फिक्स असतात, बुकड असतात, यांना वेळ नसतो. किंबहुना ह्यांचं घराकडे त्यामुळं दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. हां, नुकसान नाही होत त्यामुळं काही, पण घरच्यांची तक्रार असते की हे आमच्या वाट्याला कधीच येत नाही. हा असो ही असो, दोन्ही <coughs> जेंडर डिफरन्स नाही येत त्यात. हाच जर सहाव्या स्थानी चंद्र गेला सिंहेचा, तर अशा व्यक्तींना शत्रू कमी असतात. का? तर कारण एखादी व्यक्ती शत्रू होती असं दिसलं की ते त्या व्यक्तीचा निपात करून टाकतात. म्हणजे त्या व्यक्तीला इतकं नामोहरम करतात किंवा इतकं बाजूला टाकतात, अनुल्लेखन मारतात की ती व्यक्ती परत डोकं तर काढूच शकत नाही, किंबहुना ती त्या फील्डमधनं, त्या ग्रुपमधनं बाजूला निघून जाते आणि ती निघून गेल्याचा कोणालाही काही जाणवणार नाही याची काळजी हे घेतात. सातव्या स्थानात गेला चंद्र हा की लक्षात घ्यायचं की हे व्यक्ती जोडीदारावर हुकमत गाजवणार, जे काय असं जोडीदाराला असा मुठीत बांधून ठेवणार, मग तो असो ती असो. आणि त्यांना अशा व्यक्ती भेटतात की जे त्यांच्या मुठीत सुखासमाधानाने नांदतील. या व्यक्तीची जोडीदार जी असते किंवा जोडीदार जो असतो तो या व्यक्तीपेक्षा प्रगल्भ असतो, पण त्याकडं शोमनशिप नसते जी या व्यक्तीकडं असते. म्हणतात ना, बोलणाऱ्याचे गवळी विकतात आणि न बोलणाऱ्याची सोनं देखील मातीच्या किमतीनं जात नाही. हे सोन्याची माती होते.
तशी ती गोष्ट आहे. ती त्या व्यक्तीची जोडीदार हुशार असेल, व्यवस्थित, म्हणजे या व्यक्तीपेक्षा त्या व्यक्तीला अनुभवही जास्त असेल, फक्त मार्केटिंग न जमल्यामुळं ती व्यक्ती मागं पडलेली असते आणि ती व्यक्ती त्या माणसाच्यावर डिपेंड राहून जे हे जे सातव्या स्थानातला सिंहेचा चंद्र आहे तो स्वतःलाही वर आणतो आणि त्या व्यक्तीलाही वर आणतो, त्या व्यक्तीचं मार्केटिंग व्यवस्थित करतो. आठव्या स्थानात गेला ना हा चंद्र की हा थोडासा कपटी होतो, आणि निर्ढावलेला राजकारणी म्हणता येईल त्याला. म्हणजे असं हे करू की आपल्या कार्य म्हणजे एक लक्षात घ्या, सिंह ही राजा रास आहे, ती निष्कलंकच असते. पण एखाद्या कार्यकर्त्याकडनं किंवा एखाद्या व्यक्तीकडनं चूक झाली पण त्याच्याकडनं मला आत्ता भरपूर फायदा आहे, तर याच स्थानातला चंद्र त्या चुकीकडे दुर्लक्ष करण्या इतपत राजकीय असतो. हा, एकदा त्या व्यक्तीचा उपयोग सरल्यानंतर ते कदाचित त्या व्यक्तीचं सगळं चुका बाहेर काढून त्याला म्हणजे सोलूनच काढतील, पण जोच तोपर्यंत ती व्यक्ती उपयोगाची आहे तोच तोपर्यंत यांच्या तोंडून एक शब्दही बाहेर पडणार नाही. मात्र ते स्वतःचा फायदा व्यवस्थित कव्हर करून घेतील. हाच चंद्र नवव्या स्थानी गेला की a child born with a golden spoon decorated by diamond असं असतं. नशीबवानांच्याच घरात हे जमतं, म्हणजे किंबहुना धनवान व्यक्तीकडंच ही लोक जन्म घेतात. हां, आता धनवान म्हणजे मी अगदी अब्जाधीश असं हे म्हणणार नाही, पण आपण म्हणलं बघितलं ना, एखादी सोसायटी बघितली तर त्या सोसायटीला 2-3 घरं अशी असतात की जी सोसायटीत उच्चभ्रू असतात, त्यांच्याकडं काय नाही असं असतं. म्हणजे तुमच्या घरात जर TV असेल तर त्यांच्या घरात तो काय साऊंड बॉक्स येथे लावलेला LED 52 इंची असतो. ते त्यांच्याकडं त्यातल्या त्यात सुखवस्तुता जास्त असते, अशा व्यक्तींकडंच ही जन्माला घेते. हां, आता बाकीच्या ग्रहांच्या पूर्व ग्रहदशेनुसार त्या व्यक्तीचा जर जन्म झोपडपट्टीत असेल तर तुम्ही लक्षात घ्या, चंद्र जर तिथं असेल ना तर ती व्यक्ती ज्या झोपडीत राहते त्या झोपडीत सगळ्या सुखसोयी आणि हे उपलब्ध व्हायला सुरुवात होते. मग ते तसे त्या माणसांचे म्हणजे ज्या घरी काही वेळेला बऱ्याच वेळेला म्हणतात बघा की यानं किंवा हिनं जन्म घेतला आणि माझा धंदा एकदम खूप चालायला लागला.
नववा भाग्याचा चंद्र, तोही सिंहाचा. करारी, ही माणसं करारी असतात, कर्तबगारही असतात. म्हणजे ज्या ठिकाणी त्यांनी जन्म घेतला आहे तिथली जेवढी साधन सुचिता आहे आणि जेवढं आहे ते सगळं पाळून ते त्या सिच्युएशनला डबल टिबल असं करत जातात. या व्यक्ती शिक्षणात फारशा रमत नाहीत, पण अत्यावश्यक आहे तेवढं शिक्षण ते घेतात. या व्यक्ती व्यवहारात जास्त हुशार असतात. खूप वेळेला आपण उदाहरणं बघतो बघा की बाबा एखादा माणूस डबल टिबल डिग्री आहे ते घेऊन कॉलेजमध्ये प्रोफेसर झाला, ॲज अगेन्स्ट एखाद्या व्यक्तीनं एकच डिग्री घेतली आणि छोटासा व्यवसाय टाकला आणि तो छोटा व्यवसाय मोठा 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 करत त्याने 5 वर्षात या व्यक्तीचा पगार डबल झालेला असेल तर या व्यक्तीकडं 25 पटीनं पैसा आलेला असतो.